नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Soul of India P M B या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपण आज बघतो की गावागावात असणाऱ्या झेडपी म्हणजे जिल्हा परिषदमधील शाळा आज झपाट्याने बंद होत आहे. विद्यार्थ्याची संख्या कमी होत आहे, विद्यार्थी नाहीसे होते, सगळे विद्यार्थी इंग्लिश मीडियमकडे वळत आहे. आज आपण काही वर्ष पाठीमागे गेलो तर मराठी मीडियम शाळा ह्या फुल भरलेल्या असायच्या, पण असं आता काय झालं की मराठी मीडियमच्या शाळा ह्या बंद पडत आहे आणि सगळे लोक इंग्लिश मीडियमकडे वळत आहे. तर याचं कारण काय आहे नेमकं? तर आपण बघतो आता गावागावात काय झालं की इंग्लिश मीडियमच्या शाळा उघडल्या आहे, गावागावातून इंग्लिश मीडियमच्या बस येत आहे, विद्यार्थ्यांना घेऊन जात आहे तालुक्याच्या ठिकाणी आणि तिथे इंग्लिश मीडियम शिकवत आहे. तर खरं सांगायचं म्हणजे काय की पॅरेंटमध्ये आता गैरसमज झाला आहे. जर आपला मुलगा इंग्लिश मीडियममध्ये गेला तर तो सुशिक्षित होईल, चांगला अभ्यास करेल, मोठ्या नोकरीला लागल, किंवा तो इंग्लिश बोलला तर एक हुशार मानला जाईल. तर इंग्लिश मीडियमचे मुलं बघतो आपण, इंग्लिशमध्ये बोलतात, चार पाच वाक्य बोलतात, छोटे छोटे के जीचे असतात, ज्युनियर के जीचे असतात, शाळेमध्ये त्यांना छोटे छोटे सेंटेन्स शिकवतात बघा. तर ते आले घरी, आता त्यांच्या भूकंपट्टी करून घेतात, ते बोलतात. नंतर घरी आल्यावर इकडे तिकडे आपण नेहमी म्हणतो, हा त्यांना बोलून दाखव, त्यांना बोलून दाखव. तर मुलं काय करतात, चार पाच शब्द इंग्लिशमध्ये बोलतात, तर आपल्याला वाटतं वाव किती भारी बोलतोय, छान बोलतोय, हुशार आहे. पण मित्रांनो सांगू, इंग्लिश भाषा म्हणजे फक्त लँग्वेज आहे, कम्युनिकेशन लँग्वेज आहे, संवाद साधण्याचा एक साधन आहे. जशी मराठी भाषा आहे तशी इंग्रजी भाषा आहे. भाषा म्हणजे माणूस हुशार किती आहे हा ओळखला जात नाही. भाषा, इंग्रजी भाषा म्हणजे नेमकं काय, सध्या एक भाषा आहे फक्त. जर आपण ब्रिटनमध्ये मुलगा बघितला एक, तो बी इंग्लिश बोलतो, कारण की ते मातृभाषा आहे ती. जर आपण म्हटलो जर अमेरिकाचा माणूस तो मराठी शिक, त्याला शक्य आहे का? नाही, कारण की त्याचं शिक्षण पूर्ण इंग्लिशमध्ये झालेलं असतं, म्हणून मराठी सहजीसहज शक्य सोपं नसतं ते. पण खरं सांगू का मित्रांनो, हुशारी ही भाषेवर अवलंबून नसते, तर ती असते विचारावर. आज अनेक पॅरेंट्स आपल्या मुलांना इंग्रजी शाळेमध्ये पाठवतात पाठवतात ते चुकीचं नाही, पण त्या पाठीमागचं कारण चुकीचं आहे. त्यांचा असा गैरसमज आहे की मराठी मुलं हे पाठीमागे राहतात, मराठी मुलांचं भविष्य नाही, म्हणजे मराठी श- भाषेमध्ये जे मुलं शिक्षण करतात त्यांचं भविष्य नाही. पण हम आपण आपण म्हणतो ना की इतिहास गवाह आहे, इतिहास साक्षीदार आहे की आतापर्यंत जे जे घडलेले आहे, सायंटिस्ट आहे, डॉक्टर आहे, मोठे मोठे अधिकारी आहे, यांनी आपल्या मातृभाषेतूनच शिक्षण घेतलेलं आहे. म्हणजे लोकांचा एक मोठा गैरसमज झालेला आहे, जो इंग्लिश मीडियमला आहे तो चांगल्या पदावर जाईल आणि तो मराठी मीडियमला आहे तो शक्यता करण्याची काहीच शक्यता नसते. हा मार माणसाचा मोठा गैरसमज झालेला आहे. त्यामुळे काय होतं की आज मराठी शाळाकडे दुर्लक्ष केलं जातं आहे. आणि तुम्ही आज विचार करा ना, मराठी शाळेची फीज किती आहे? मुलांना वर्षातून जास्तीत जास्त तीन ते चार हजार रुपये संपूर्ण खर्च लागतो. मराठी शाळेतील मुलांना पुस्तक फ्री मिळतात, नोटबुक मिळतात, त्यांना कपडे मिळतात, त्यांना शूज मिळतो. पण इंग्लिश मीडियममध्ये तुम्ही आज जर ज्युनियर के जीचा मुलाला बघितलं तर त्यांना चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये वर्ष लागतो. बसचं भाडं आहे, शूज आहे, ॲक्टिव्हिटीजचा वेगळा खर्च लागतो, असे विविध खर्च त्यांना लागत असतात. तर आपण कम्पॅरिझन करा फक्त मराठी शाळा आणि इंग्रजी शाळा.
इंग्रजी शाळेमध्ये काय करतात, फक्त बोलका पोपट बनवतात. एज्युकेशन मराठीपेक्षा चांगलं आहे, मी मान्य करतो, परंतु सध्या फॅड काय आलेला आहे, लोक इंग्रजी शाळा का उघडत करत आहे, एवढ्या का ओपन होत आहे इंग्रजी शाळा? इंग्रजी शाळा फक्त लोकांना सुशिक्षित करण्यासाठी नाही, तर पैसा कमवायचा साधन आहे. आज मराठी शाळेमध्ये जर वर्षाला तीन ते चार हजारामध्ये संपूर्ण वर्ष निघतो आणि इंग्रजी शाळेमध्ये इथं पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद हजार रुपये शाळेनुसार असतो, हजार एवढा खर्च असतो. म्हणजे शंभर शंभर पटेना जास्त खर्च असतो ॲज अ कम्पेअर मराठी आणि इंग्लिश शाळा. तर ह्या शाळा काढल्या ना, ह्या फक्त पैसा कमवायचं साधन आहे. आणि तुम्हाला एक सरळ भाषेत सांगू, आपण मराठी भाषेतील शिक्षक बघतो म्हणजे झेडपीमधील आणि इंग्रजी शिक्षक बघतो. हा मराठी शाळेमधील जो शिक्षक असतो ना, हा पूर्ण गोलचक्कर करून आलेला असतो. म्हणजे तो सध्याला पहिला डी एड करतो, बी एड करतो, टी ई टी देतो, सी ई टी देतो, सगळ्या विषयाचा अभ्यास करतो. त्याला मराठी ग्रामर असतं, त्याला इंग्रजी ग्रामर असतं, त्याला भूगोल असतं, त्याला इतिहास असतं, त्याला गणित असतं, त्याला सामान्य ज्ञान असतं. सर्वांगीण अभ्यास करून येणारा हा आपला झेडपीचा शिक्षक असतो, म्हणजे सर्वांगिक दृष्टीने विकसित असणारा. आणि ॲज अ कम्पेअर जर तुम्ही इंग्लिश मीडियममध्ये गेला, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, हे कोण असतात शिक्षक तुम्हाला माहिती आहे का? हे असतात बारावी, B S C, M S C maximum, याच्यावर हे शिक्षक नसतात. आता एखादा बी एस सीचा मॅथ्स स्पेशलिस्ट असतो, फक्त गणितच शिकवणार. त्याला सांगितलं तुम्ही विज्ञानचं वेगळं शिकवा, शक्य नाही, येणार नाही. जर एखादा इंग्लिश मीडियममध्ये जर भूगोलचा असेल, एखादा स्पेशलायझेशन असेल, बी कॉम बी एवाला आला असेल, तर तो भूगोलच शिकवल. त्याला म्हटलं तू इतिहास शिकव, शक्य नाही, येणार नाही. म्हणजे काय असतं इंग्लिश मीडियममध्ये ते तेवढं त्या साठ्यामध्ये तेवढंच ज्ञान असतं त्यांना, त्याच्या बाहेर नसतं. झेडपीमध्ये काय असतं, शिक्षण तर दिलं जातं, मराठी भाषेमध्ये शिक्षण असो, शिक्षण हे शिक्षण असतं, ते कोणत्याही भाषेमध्ये असो, त्याला मर्यादा नसते. इंग्रजीमध्ये शिक्षण वेगळं आणि मराठीमधलं शिक्षण वेगळं बिलकुल नसतं. शिक्षण हे शिक्षणच असतं. फक्त माणसाचं काय फॅड आहे सध्या की इंग्रजी, आता तुम्हाला जर मराठी शिकवलं किंवा हिंदी शिकवलं किंवा इंग्लिश शिकवलं, समजा तुम्हाला एक विषय घेतला, समजा आता इतिहास विषय घेतला, मी मराठीमध्ये सांगितला तुम्हाला एखादा इतिहास आणि इंग्लिशमध्ये सांगितलं, काय हो ज्ञान तर तेच भेटणार आहे, फक्त काय की भाषा वेगळी आहे. म्हणजे आपल्याला एखादी नदी पार करायची आहे, ते आपण एखाद्या पुलावरून गेलो किंवा नावेवरून गेलो, नदी तर पार केली ना आपण, तर काय असतं, एक शिक्षण भाषा म्हणजे एक फक्त साधन असतं कम्युनिकेशनचं. शिक्षण मराठीतलं असो, इंग्रजीतलं असो, हिंदीतलं असो, उर्दूतलं असो, कोणतीही भाषा असो, शिक्षण हे शिक्षणच असतं, त्याला भाषाला मर्यादा नसते. म्हणून तुम्ही एक गैरसमज सोडून द्या की आपल्या मुलाला जर आपण इंग्लिश मीडियममध्ये टाकला तो चार पाच शब्द इंग्लिशमध्ये बोलतो, आपल्याला त्याचा आनंद होतो. पण तुम्हाला माहीत आहे का त्या व्यतिरिक्त त्याला काही येतं का? त्याला सामाजिक ज्ञान आहे का? सांस्कृतिक बनला का तो? आज मराठी मीडियम शाळेमध्ये फक्त शिक्षण देत नाही, त्याला सर्वांगीण माणूस करतात. आज एक साधं सरळ बघतो, जर मराठी शाळेतील माणूस शाळेमध्ये गेला, मुलगा छोटासा, त्यांना सकाळी सकाळी एक प्रथा होती सुरुवातीला, सकाळी गेलं का पहिले शाळेतील कचरा वेचायचा, तो जमा करायचा, झाडून घ्यायचा, त्याला शाळेच्या बाहेर फेकायचं, त्याला जाळायचं. म्हणजे काय होतं की छोट्या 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 गोष्टी तिथं शिकायला भेटतात. हापशा असायचा, हापशाहून पाणी आणायचं, झाडांना टाकायचं. म्हणजे काय होतं की भविष्यात कसं जगायचं हे देखील शाळेमध्ये शिकवतात. आज इंग्लिश मीडियममध्ये जर एखाद्याला सांगितलं बाबा तू झाडून घे, पाणी आण, झाडाला आण, तर लोक, पॅरेंट लोक आज शाळेमध्ये भांडायला येतात. त्यांना हा सामाजिक ज्ञान नसतोच. आणि मराठी शाळेमध्ये सुसंस्कृत बनवतात. घरच्यांना बोलायचं कसं, शेजारी लोकांना बोलायचं कसं, किती ओरडायचं, काय करायचं, खेळायचं, या सर्व गोष्टी शाळेमध्ये, प्राथमिक शाळेमध्ये ॲटोमॅटिक शिकल्या जातात. ॲज अ कम्पेअर केलं इंग्लिश मीडियममध्ये हे नसतं. इंग्लिश मीडियम जर खेळायला सोडलं तर एक स्पेशलायझेशन खेळ असतं त्यांचं, एक तर खो खो असतं, कबड्डी असतं, टेनिस असतं, कराटे असतं, स्पेशलायझेशन खेळ त्यांचं असतं. पण मराठी मीडियममध्ये जर खेळायला सोडलं विद्यार्थ्यांना तर त्यांचा एवढा व्यायाम होतो, ते एक खेळ कधीच खेळत नाही. चार पाच पळापळी खेळतात, पाच सहा उचलून घेतात, दहा बारा मारामारी करतात, या अशा प्रकारचे त्यांचे खेळ असतात. याच्यामुळे काय होतं की माणसाला एक चांगलं वातावरण भेटतं. पण मित्रांनो, तुम्हाला अजून एक खरी गोष्ट सांगू का? एक मनातून सांगतोय, मराठी शाळा सोडून जात आहे विद्यार्थी, विद्यार्थ्यांचा दोष नाही, पॅरेंट्सचा दोष नाही. मुळातच काय झालं की प्राथमिक शिक्षा शाळेमध्ये शिक्षण व्यवस्था बदलत नाही, जग हळूहळू बदलत आहे. त्यानुसार काय झालं की शिक्षण पद्धती ट्रेंडिंगसुद्धा थोडंसं बदलायला पाहिजे, तर ते अपडेट होत नाही. प्राथमिक शाळेतले शिक्षण, झेडपीमधलेले शिक्षक हे अपडेट नाही, हे शंभर टक्के सांगतो. याचंच कारण आहे की विद्यार्थी सध्या सोडून जात आहे. तर आपण बघतो डी एड झालं, बी एड झालं, पण यांना अदर स्किल काही आहे का? समजा आता सध्या मुलांना कम्प्युटरचं स्किल खूप महत्त्वाचं आहे, योग्य इंटरनेटचं स्किल महत्त्व आहे, जगातील घडामोडी त्यांना समजायला पाहिजे, हा एक स्किल पाहिजे त्यांना, म्हणजे समजायला पाहिजे जगामध्ये काय चाललं, ह्या गोष्टी पण विद्यार्थ्यांना शिकायला पाहिजे ना. मराठी मीडियम फक्त पारंपरिक शिक्षण ते दिलं जातं, ते खरंच आज चुकीचं आहे. पूर्वीचं ठीक होतं, डेव्हलपमेंट नव्हती विद्यार्थ्यांना, पण आज जग बदलत आहे, बदललेलं आहे. भविष्यात ए आय येणार आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, तर मराठीमुळं तिथं टिकणार आहे का? तर बिलकुल नाही टिकणार. तर त्यासाठी काय करायला पाहिजे, आज जसं ज्युनियर के जी आहे, सिनियर के जी आहे, याच्यामधून ते इंग्रजी शब्द, इंग्रजी शिक्षण, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, त्यांचं कौशल्य आहे, त्यांना कम्प्युटरचं नॉलेज दिलं जातं.
त्यांना कम्प्युटर कसं हँडल करायचं हे शिकवलं जातं, अगोदर दाखवलं जातं, ते बघतात, शिकतात. त्या लेवलचं मराठीमध्ये का देऊ शकत नाही? आज मराठी लेवलच्या शिक्षकांना आज एवढा लाखोंना पगार आहे, तर त्यांनी देखील ती मेहनत करायला पाहिजे ना. कारण की ॲक्च्युली काय होतं की मराठी मीडियमच्या शाळेमध्ये इन्फेक्शनच होत नाही, कधी कधी शिक्षकांचं मूल्यांकन होत नाही, विद्यार्थ्यांचं मूल्यांकन होत नाही, नेमकं शाळाची प्रगती किती आहे हे बघितलं गेलं नाही. त्याच्यामुळे काय होतं की शिक्षक येतात, शिकवतात, विद्यार्थी येतात, शिकतात. म्हणजे गावाकडील विद्यार्थ्यांचा काय हेतू असतो शाळेमध्ये जाणं, शिक्षकांनी जेवढं शिकवलं तेवढं शिकवतात. गावाकडचे लोक गरीब असतात, शेतकरी असतात, मजूर असतात. आपल्या विद्यार्थ्यांना सध्या ते शाळेमध्ये पाठवतात, प्राथमिक शाळेमध्ये. आणि खूप सारे आताची पिढी म्हणजे आपल्या मागची पिढी शक्यतो शिकलेलीच नाही बरीचशी. त्याच्यामुळे आईवडील काय करतात की शाळेत जातो बाबा, विद्यार्थीला शिकवतोय शिक्षक, ते तेवढं काय लक्ष देत नाही. त्याच्यामुळे काय झालं की सध्याला जी सिस्टीम व्यवस्था आहे ना प्राथमिक शाळेची, ती चेंज व्हायला पाहिजे, अपडेट व्हायला पाहिजे. शिक्षक देखील थोडेसे अपडेटेड पाहिजे सध्या आता, कारण की जे जुने शिक्षक आहे ते तर अपडेट होऊ शकत नाही. जे प्रायमरीमध्ये शिक्षक भरले जातात त्यांना नवीन स्किल अवगत केली पाहिजे. त्याचबरोबर शिकवायची तर असतेच त्यांना, डी एड बी एडमुळे ते परफेक्ट असतात शिकवण्यामध्ये, पण त्याचबरोबर त्यांचं इंग्लिश कम्युनिकेशन देखील थोडंसं आता चांगलं पाहिजे, कारण की जग बदलत आहे. बदलत्या जगानुसार विद्यार्थ्यांना आता दिशा दाखवायला पाहिजे. आता फक्त प्राथमिक शाळेचं जे पारंपरिक शिक्षण आहे ते घेऊन उपयोग नाही. या शिक्षणाच्या जोडाबरोबर आपल्याला आता टेक्नॉलॉजीचं शिक्षण देखील पाहिजे. आणि टेक्नॉलॉजीचं शिक्षण प्राथमिक शाळेमधून जर दिलं तर विद्यार्थी इंग्रजीकडे का वळल? आज अशा खूप सारे उदाहरण आहे. असे काही शिक्षक आहे अहमदनगर, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये की तेथील शिक्षकाचं दाम्पत्य असं आहे की त्यांनी पूर्ण शाळा चेंज करून टाकली. आणि एवढी शाळा चेंज केली त्यांनी, प्रायमरी प्राथमिक शाळा, की इंग्लिश मिडियमचे सगळे विद्यार्थी त्या शाळेमध्ये आला. त्यांनी असं काय केलं की शाळा पूर्ण चेंज केली, तर त्यांनी विद्यार्थ्यांना कॉम्प्युटरचं नॉलेज द्यायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये थोडं थोडं इंग्लिश मीडियम, इंग्लिश स्पीकिंग, छोटे छोटे सेंटेन्स शिकवले. यामुळं काय होतं की विद्यार्थ्यांना उत्साह येतो.